या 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 या. झालं का हो बँकेतलं काम?
नाही झालं ना बँकेतलं काम, लय वैताग आला हो. काय बँकेचं कामाचं लय टेन्शन असते हो.
आज नाही उद्या चलो होईन.
कशाचा वैताग आला त्या बँकेला जाऊन हे करून छलपटा घालूनच. हे सरकारी काम आणि बँकेचे काम.
बरं आहे का की जेवायला काय करू तुम्हाला?
काय ग जेवायला होय कर काहीतरी.
हा
हम्म
काहीतरी सांगे तुमच्या आवडीचं करते.
माझ्या आवडीच
हा
काय आज खास माझ्या आवडीचं?
अहो करू वाटलं म्हणून म्हणते, काय करू तुमच्या आवडीचं
राहून द्या राहून द्या, काहीतरी पाहिजे असल्याशिवाय तू एवढी माझ्या आवडीचं कधी. हं.
सांगा की.
मी तू डायरेक्ट मुद्द्यावर आली तर लयच बरं होईल.
मुद्द्यावर आहे ती आपल्या टेंभुर्णीमध्ये संस्कार कलेक्शन नाही का, तिथं पंचेचाळीस टक्क्यांनी कपडे निघले, साड्या, मोठ्या माणसांचे कपडे, लहान मुलींचे कपडे होलसेल मध्ये.
हं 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 हं. तरीच म्हणलं आपल्याला काहीतरी पाहिजे, तेव्हा तर तुमचं चालू की काय करू भाजी. हे बघ तुझी आई असली आहे बघ, है का नाही? बापाला अं, मस माल मसाला मला लावायचा म्हणलं की गोड बोलायचं, आणि गोड बोललं की मग काही ना काय असतंच काम. पंचेचाळीस टक्क्यात पागल आहे का? पंचेचाळीस टक्क्यात कुठं माल देतं का कोणी?
अहो खरंच आहे, खरंच सांगते ना तुम्हाला, दुकानदारांना सुद्धा तिथनं माल घ्यायला पंचेचाळीस टक्क्यांनीच आहे ना, आपल्याला सुद्धा एक दोन ड्रेस घ्यायचे म्हणला ना तरी पंचेचाळीस टक्क्यांनीच आहेत.
ए मम्मी, तू पप्पाकडे पैसे नाही तर.
हा ऐक जरा मला लेकराचं, पैसे नाही बापाकडं.
अगे तुझा पप्पा लय खुनसायचं, पैसे असते तर पण उगा नाही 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 म्हणते तर, माहिती का तुला?
हिला एकतर वाचायला येत नाही.
पप्पा नसतं का नाही?
होलसेलवाल्याचा रेट असेल ती पंचेचाळीस टक्के ना, रिटेलवाल्याला नसेल. तू शांत बस, पैसे पैसे सारखं काय ना काय असंच कपड्याचं
पप्पा नस
अहो होलसेल वाल्याला बी आहे रिटेल वाल्याला बी आहे पंचेचाळीस टक्के.
लाभ.
तुमचा विश्वास बसत नाही का?
पण माझ्याकडे पैसेच नाहीत ग बाय. विश्वास विश्वास तिकडे चुलीत घाल.
हो हो चला क्या हो, चला चला.
ए ए हे घी.
मम्मी, पप्पाकडे खरंच नाही तर पैसे.
अहो काय नाही, तू गबास का लय मध्ये मध्ये बोलते.
पप्पा नसतं का नाही पैसे तुम्ही?
नाही रे बाळा माझे पैसे, लेकराला कळतं पण तुला कळत नाही.
तुम्ही गप बसा, गपचूप चालायचं. पंचेचाळीस टक्क्यांनी अहो अशी ऑफर कुठंच निघत नाही. काय नाही बाबा, तुम्हाला एक ड्रेस घेऊ, मला एक साडी घेऊ, चिवला एक ड्रेस आणि परीला एक ड्रेस.
हा म्हणजे आज काय दिवाळ काढायचं ठरवलंय का तू?
नाही नाही घ्यायचं. अहो नाही दिवाळी निघत तुमचं, स्वस्त निघलेत म्हणून.
हम्म. पैसे नाही दे बाई, उगं शांत बस.
हो उग घ्या बर का, उगा माझं डोकं खाऊ नका.
इथं एकतर बँकेत लाईन मध्ये उभं राहून वैताग आला आणि तुझं पण मधातच अजून तिथे कपड्याचा आणि कुठं सेल लागला आणि कुठं पंचेचाळीस टक्के. हे माझं लेकरू एवढं सांगतंय त्याला कळतंय पण तुला कळत नाही.
तुम्ही नाहीत का घेणार?
पप्पा मी चल.
माझं आहे ना तू बाळा,
हा.
तुम्ही नाहीत नेणार का?
पैसेच नाहीत, उगा शांत बस. नाहीत नेणार
बर मग आहे ना संध्याकाळी भातच खायला करणार.
बाळा. तुला काय येतं का स्वयंपाकातलं? काय
येते भाजी, चपाती, वरण भात.
अशा धमक्या द्यायच्या? तू असं करतेस ना मित्र, मग तू एक दिवस स्वयंपाक शिकतो. म्हणजे तुझ्या धमक्याला आरी जायचा मला विषय यायचा नाही.
हम्म. आला पाहिजे करायला बी.
कसला बी करीन पण खाईन. तुझ्या धमक्याला आरी तर
असं लय वेळा म्हणलं मी स्वयंपाक शिकतो मी स्वयंपाक शिकतो, करणं तर काही येत नाही.
पप्पा मी खेळ
जर तुम्ही साडी मला घेतली नाही
तुझी साडी चुप.
पप्पा मी
काय बा
मी खेळायला चाललो.
खेळायला नाही जायचं उगाच. इथं तुझी आई मला लागली फाडायला कपड्याला. चला उठा, भातच भात.
फाडायला नाही.
मला स्वयंपाकशी येऊन दे ग. तुझ्या परत असल्या धमक्याला ना असल्या ह्याला कधी हे जाणार नाही.
हं.
हा हम्म
मी चिवच उरकते आणि परेल ती दुसरा ड्रेस आहे ती घाल आणि जाऊ, मी तर काय तयारच आहे.
दुसरा नाही. छान वाटतंय ना बाळा?
हा
बरं ही ड्रेस राहू द्या तिला, ही जर गन पावडर करते फक्त.
चला दिवाळ काढल्याशिवाय राहत नाही तुम्ही.
नाही काढत दिवाळी तुमचं
हा अगं तू एक एक म्हणते परत दोन दोन साड्या घेतीस.
नाही घेत.
नाही घेत. ही बी आवडली, ही बी घ्या लगी. हा
मी ना घरी खेळतो.
नाही नाही बाळा, चला की आता तू एकटं काय करतो? तुला बी फ्रॉक घ्यायची ना, सगळ्यांनाच घ्यायची.
बर
आता एवढं फुकट लागलंय मला पंचेचाळीस टक्क्याचं.
आजीला बी घेऊ, आजी आजीला बी घेऊ.
जावा हा केस इसरा. चला मी गाडी गाडीची चेन काढतो. चल.
पप्पा इथं. पप्पा तुम्हाला कोण बघायचंय का वा?
तुला कोणी सांगितलं का असं बोलाय?
अहो मम्मीच म्हणत असते की तुम्हाला भांग पाडताना कोण तुम्हाला बघायचंय का?
तुझ्या आईला मग तिकडे गेली आई, पाठीमागून गेली काय?
हा.
चला तिकडे थांबून रोडवरती चला जाऊ इथून आपण.
पहिले साड्या बघू.
पहिला साड्या बघू.
हा
झालं लगेच तुझं चालू.
मग काय साडी घेऊ की पहिली.
बरं मी काय म्हणतोय, आपल्याकडे खर्च पंचेचाळीस टक्क्याने सेल चालू.
आपल्या फ्रेश मालावर पंचेचाळीस टक्के सेल लावलेला आहे. साडी, लहान मुलांचे कपडे, मुलींचे कपडे, सगळ्या वस्तूंवर पंचेचाळीस टक्के सेल लावलेला आहे.
होय, ही घरी बोलत होते पण मला काही विश्वासच बसा ना. बरं काय करा, पहिलं तिला साडी दाखवा, त्याच्यावरती शांत बसणार नाही. माझं बघू लेकराचं पहिलं, नंतर बघू. जावा तिला पहिले साडी दाखवायला.
बघा साड्या कुठे.
हा, अशी जरा साडी दाखवायची हो. ही पॅक करा, ही मला साडी आवडली. चला. पण आता ड्रेस घेऊ तुम्हाला, ड्रेस बघू, ड्रेस बघू आता.
घेतली का साडी?
हा, घेतली की.
आता परीला काढ की, परीला आणि चिवला.
हा, हिच्यासाठी ड्रेस दावा.
आता ही परीसाठी कोट, पॅन्ट.
ही परीला छान आहे की.
हा, ही छान आहे, ही छान आहे ड्रेस.
हे चिवसाठी.
ही चिवसाठी काय?
ही बी छान आहे.
हे असा.
अरे हा, ही ही चिवसाठी ना?
त्याला असा
ही परीसाठी.
नाही नाही, ही ही चिवसाठी.
परीच्या मापचा.
परीच आहे काय?
ही ड्रेस काढा बाजूला.
ही.
हा, आता चिवसाठी दावा.
चिवसाठी हे फ्रॉक.
ही चिवसाठी का?
किती कसं बघतोय? हा, ही बी छान आहे.
हा, ही छान आहे.
ही नको, ही आहे असा ड्रेस.
हा, ही घ्यायची. थांब बरं, ही कशी वाटते बघू. हे असं आहे काय?
हा.
आणि ही थांब बरं, चिवला कशी वाटते?
नाही का, नाही.
हं, कुठली ही घ्यायची का मग?
हा, ही फ्रॉक.
हा, चला, ओके, चालते मग. ही एक पॅक करा.
ही एक ड्रेस आणि हा एक ड्रेस.
हा, हा एक.
नाही, हा नाही, तो काढला.
हा हा एक.
तो ड्रेस.
आता ह्यांच्यासाठी ड्रेस दावा.
आता काय
माझ्यासाठी एक ड्रेस दाखवा.
तुम्हाला शर्ट दाखवू का?
हा.
कसा दाखवायचा?
अं, साध्यात दावा की, म्हणजे असं इस्त्री बिस्त्री काय करायची वेळ नसावं.
साधा दाखवू का?
हा, साधा.
असा कॉटन मध्ये घ्या की.
नाही, कॉटन नको, अं, साधाच दाखवा.
अहो माझा ऐका, ही लय भारी कॉटन मध्ये पुढारी टाईप कडक टारचे इस्त्री केल्या भारी वाटतो.
नाही नाही, कॉटन मध्ये नको, इस्त्री बिस्त्री करायची काय वेळ येऊ नये, असा साधा दाखवा जरा.
अहो एकदा वापरून बघा हे शर्ट कसं दिसतंय, परत मला सांगा. ह्याला पंचेचाळीस टक्के वापर आहे, घेऊन बघा एकदा.
अहो अहो पंचेचाळीस टक्क्याचा विषय नाही, पण मला साधाच न्यायचा आहे हो, कॉटन नकोय.
एवढी बार कॉटन घेऊन बघा की असं काय कॉटन दिसतोय तुम्ही.
नाही नाही, नको नको, तुम्ही साधाच दाखवा मला.
तुम्हाला सांगितलंय ना माझ्या पप्पाने साधा ड्रेस दाखवा.
अहो मी तुम्हाला किती भारी ड्रेस दाखवतोय पंचेचाळीस टक्के वापर मध्ये. तुमचा नेमका काय प्रॉब्लेम आहे? कॉटन नको नकोच म्हणताय तुम्ही.
आतापर्यंत मम्मीने चार ड्रेस जाळले, म्हणून पप्पा म्हणतात इस्त्रीचा ड्रेस देऊ नका.
有人，
ही बी शर्ट नेल्यावर जाळत मम्मी.
有人。
तुला कोण सांगतो का चुरू चुरू बोलायला मध्ये? गप बसत आहे की जरा. चला.
करा, पॅक करा ते.